देवगाव रंगारी येथील श्री गणेश कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत प्रथम शिक्षिका ज्ञानाची जननी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून शिक्षक दिन साजरा केला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य तसेच इतर जबाबदाऱ्या देण्यात आल्या. चिठ्ठीद्वारे अलविरा पठाण या विद्यार्थिनीची प्राचार्य म्हणून तर रवींद्र सोनवणे यांची उपप्राचार्य म्हणून निवड करण्यात आली. या संपूर्ण उपक्रमात कोणत्याही शिक्षकांनी हस्तक्षेप न करता सर्व व्यवस्था विद्यार्थ्यांवर सोपवण्यात आली होती. नेहमीप्रमाणे 6 तासिका वेळापत्रकानुसार पार पडल्या. उपक्रमाच्या समारोपाप्रसंगी मुख्याध्यापक RS Pande, उपप्राचार्य बडधे, सांस्कृतिक विभाग प्रमुख भांडवलदार तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकांनी सर्व विद्यार्थी शिक्षकांचे स्वागत आणि अभिनंदन केले. राजेंद्र नेवगे, MCN news, Kannada.
आज शिक्षक दिन खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिन म्हणजेच खरा शिक्षक दिन असावा असा हा सगळ्या आमच्या श्री गणेश कनिष्ठ महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांचा संकल्प होता आणि त्यांनी 5 सप्टेंबरला शासनाने घालून दिलेला शिक्षक दिन सुद्धा साजरा केला, डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांना श्रद्धांजली अर्पण करून. परंतु खरा शिक्षक दिन ज्या महिलेने आम्हाला इथपर्यंत आणलं त्या सावित्रीबाई फुले, त्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं काहीतरी आपण देणं लागतो. म्हणून या संदर्भात आमच्या मुख्याध्यापकांनी, आमच्या प्रमुखांनी, सर्वांनी आम्हाला परवानगी दिली आणि त्यानंतर आमच्या सर्व शिक्षकांनी तयारी करून घेतली आणि विद्यार्थ्यांनी खूप अतिशय उत्कृष्टपणे प्रत्येक विषय हा शिकवून आणि या सावित्रीबाई फुलेला आम्ही विनम्र अभिवादन केलेलं आहे. त्यामध्ये आज जी प्रिन्सिपल झाली, जी प्राचार्य झाली अलविरा पठाण, तिला आपण तिचं मत आणि या आजच्या दिनाबद्दल, औचित्याबद्दल थोडंसं महत्व समजावून घेऊया. और अलविरा, कैसे लग रहा है आपको आज जो आपने ये दिन सेलिब्रेट किया, इसका कैसा आपको क्या इंपॉर्टेंस लग रहा है इसका?
आज 3 जनवरी क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले जी का जन्मदिन। आज उस महान व्यक्ति का जन्म हुआ था जिसकी वजह से आजकल महिलाएं किसी भी क्षेत्र में पीछे नहीं रही, हर क्षेत्र में अपना योगदान दे रही, चाहे वो राष्ट्रपति हो, पायलट हो, इंजीनियर हो या डॉक्टर हो। हर क्षेत्र में महिलाएं पुरुषों का कंधे से कंधा मिलाकर चल रही है, आगे बढ़ रही है। आजकल कोई भी क्षेत्र ऐसा नहीं रहा जहाँ पर महिलाओं ने अपना योगदान न दिया हो और यह सब सिर्फ सावित्रीबाई फुले जी के कारण हुआ है, क्योंकि उन्होंने इतना परिश्रम सहकर हम जैसी लड़कियों को शिक्षित करने के लिए बहुत कुछ किया। और हम
आज के दिन का आपको कैसे लगा, जो आप एज अ प्राचार्य बोल के, एज अ प्रिंसिपल बोल के, क्या कैसा लगा आपको?
आज का एक्सपीरियंस मेरे लिए बहुत अच्छा रहा. वैसे मैं एक्चुअल में फर्स्ट टाइम प्रिंसिपल बनी हूँ, तो मीन्स ये एक्सपीरियंस मेरे लिए बहुत अनफॉरगेटेबल रहा. मीन्स आज पता चला कि सारे टीचर्स, प्रिंसिपल हमारे लिए कितनी मेहनत करते हैं, हमारे लिए कितना मीन्स तकलीफ उठाते हैं सबको.
तकलीफ उठाते.
और प्रिंसिपल बनकर तो इस पर्सनल एक्सपीरियंस रहा मेरा, क्योंकि सबको डिसिप्लिन में रखना, पूरे स्टूडेंट्स को डिसिप्लिन में रखना, टीचर्स के लेक्चर हो रहे हैं या नहीं वो सब कुछ देखना, किसी को कोई प्रॉब्लम तो नहीं, वो सब देखना.
अतिशय सुरेख तिनं तिचा स्वतःचा अनुभव सांगितला, विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या अनुभव सांगितला. हे सगळे आमचे शिक्षक आहेत आणि या शिक्षकांनी आज सगळ्यांनी ज्युनियर कॉलेजला सायन्स असेल, कॉमर्स असेल, आर्ट असेल, वेगवेगळ्या विषयाची वेगवेगळी माहिती घेतली. त्याबद्दल मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आपापल्या क्षेत्रात असंच मोठं व्हावं, सावित्रीमाईच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करावा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.